खोपोलीतील दिव्यांग मुलांच्या शाळेची दुर्दशा. गळतं छत, कोसळलेली पीओपी व वर्गखोल्यांमध्ये पाणीच पाणी. शाळेला सुट्टी द्या, पालकांची मागणी. खोपोली नगरपालिकेने वरची खोपोली येथे दिव्यांग मुलांच्या शाळेसाठी सुसज्ज इमारत बांधून दिली आहे. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर नवे बांधकाम करण्यासाठी मशिनरीचा वापर करण्यात आला. त्यामुळे स्लॅब व भिंतींना तडे गेल्यामुळे पावसाळ्यात स्लॅब गळत असून पीओपी कोसळली व सर्वच वर्गखोल्यांमध्ये पाणीच पाणी साठल्यामुळे बेंच, शाळेच्या वस्तूचे मोठे नुकसान झाले. तर भविष्यात स्लॅब कोसळून दुर्घटना होण्यापेक्षा शाळेची दुरुस्ती होईपर्यंत मुलांना शाळेत पाठविणार नसल्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे. प्रत्येक मुलांना त्यांच्या हक्काचे शिक्षण घेण्याचा अधिकार असतानाही दिव्यांग शाळांमधील विद्यार्थ्यांची दुरावस्था पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. शालोम एज्युकेशन सेंटर संचालित सोफिया दिव्यांग मुलांच्या शाळेला खोपोली नगर परिषदेने दिव्यांग भवन वरची खोपोली येथे वीरेश्वर मंदिर समोरील जागेत बांधून दिले आहे. इमारत बांधल्यापासून कोणतीही दुरावस्था नव्हती. काही दिवसापूर्वी इमारतीचा दुसरा स्लॅब टाकण्याचे काम सुरू केले असून ठोकाठोकीमुळे तडे गेले आहेत. ठेकेदाराने शाळेच्या मीटरवरून लाईट आणि पाणी याचा अतिवापर केल्यामुळे 4 दिवस शाळेमध्ये पाणी नव्हते. त्यांच्या पाण्याच्या अतिवापरामुळे बोरिंग जळली असल्याची माहिती निवेदनपत्राद्वारे नगरपरिषदेला कळवली असतानाही कोणतीही कारवाई झाली नाही. दिव्यांग मुलाच्या शाळेची दुरवस्था झाल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी माजी नगरसेवक किशोर पानसरे, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, सामाजिक कार्यकर्ते श्याम कांबळे, विजय तेंडुलकर हे पोचले. दिव्यांग शाळांमधील विद्यार्थ्यांची दुरवस्था पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले होते. त्यानंतर बांधकाम अभियंता अनिल वाणी, अविनाश गायकवाड यांना पालकांनी चांगलंच सुनावलं. अनेक अडीअडचणीवर मात करून दिव्यांग मुलांसाठी नगर परिषदेने भव्य शाळा बांधली आहे. शाळा सुरू झाल्यापासून कोणतीही अडचण आली नव्हती. मात्र शाळेच्या वरच्या मजल्यावर स्लॅबचे काम सुरू झाल्यापासून इमारत गळत आहे. याबाबत नगरपालिकेत पत्रव्यवहार करूनही दुर्लक्ष केल्याचा आरोप शाळेच्या मुख्याध्यापिका विभा पाटणकर यांनी केला आहे.
सुरुवातीला अनेक अडचणींना तोंड देत शाळा आजपर्यंत यशस्वीपणे वाटचाल करीत आहे. सर्वात प्रथम खोपोली नगर परिषदेचे मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी आमच्या शाळेला 4 वर्ग उपलब्ध करून दिले दिव्यांग भवनमधले. एकूण इथे 4 वर्ग भरतात, कार्यशाळेची पण मुलं आहेत. पण सध्याची परिस्थिती बघता शाळेमध्ये मुलांना बसायलाही जागा नाही आहे. आणि सुरुवातीला बिल्डिंग अतिशय उत्तम आणि उत्कृष्ट बांधलेली होती, त्यात काही वादच नाही. पण वरचं जे स्लॅबचं काम सुरू झालं तेव्हापासून जी मोठ्या प्रमाणात मशिनरी मागवून तोडफोड करण्यात आली, त्याच्यामुळे पत्रे काढून टाकण्यात आले. त्याच्यामुळे आता वरचं जे फॉल सिलिंग आहे ते सगळं पडतंय आणि मुलांच्या जीविताला धोका आहे या सगळ्या गोष्टी, कारण ते कधी पडेल काय पडेल सांगता येत नाही. आपली मुलं पण दिव्यांग आहेत, त्यामुळे ती स्वतः त्याला कसं फाईट करायचं हे त्यांना समजत नाही. म्हणजे पूर्णपणे आम्हाला सगळीकडे लक्ष देऊन मुलांची काळजी घेऊन शाळा चालवायला लागते. वरची स्लॅब टाकायचं काम चालू झालं होतं तेव्हा जी काही गरज होती, म्हणजे सुरक्षिततेची गरज होती, ती न घेतल्यामुळे आज या पूर्ण बिल्डिंगलाच धोका निर्माण झालेला आहे. संपूर्ण आतून तडे गेलेले आहेत. पहिल्यांदा एकसुद्धा तडा या बिल्डिंगला नव्हता, कुठल्याही वर्गात नव्हता. आता एक पण जागा शाळेत अशी नाही आहे की ती गळत नाही आहे. आणि इतक्या चांगल्या बिल्डिंगची पूर्णपणे म्हणजे वाताहत झाल्यासारखं झालेलं आहे. आणि ह्याच्यासाठी म्हणजे नगरपालिकेकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. सुरुवातीला काम सुरू झालं तेव्हाच ते सगळे कागदपत्र म्हणजे ती पण लेटर्स मी तुम्हाला सबमिट करेन. आणि याच्यावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करा, कारण आता मुलं बसवायची कुठे हा मोठा प्रश्न आहे, कारण शाळेत कुठे जागाच नाही राहिलेली.
दिव्यांग मुलांना आपल्यासारखं समजत नसल्यामुळे ते आपल्यासारखं वावरत नाहीत. भविष्यात स्लॅब कोसळून दुर्घटना होण्यापेक्षा शाळेची दुरुस्ती होईपर्यंत मुलांना शाळेत पाठविणार नसल्याचे पालकांनी सांगितले आहे.
आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही शाळा पूर्ण कंप्लीट करा आणि सध्या शाळेला सुट्टी द्या, कारण की हे कधीही पडतं. मागे आत्ता पण 2 दिवसापूर्वी पडलं, मुलं थोडक्यात वाचली. त्या रूममधून ह्या रूममध्ये जाता जाता म्हणजे अशी 5 मिनिटासाठी मुलं आतमध्ये गेले आणि मागून वरून पडलं. त्याच्यामुळे आम्हाला शाळेला सुट्टी पाहिजे आणि तुम्ही हे सगळं शाळेचं काम करून घ्या. काम वगैरे झालं की आमच्या मुलांना आम्ही शाळेमध्ये रेग्युलर पाठवू.
Bureau report, News 46 Raigad, Khopoli.